स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे आमच्या एका ताईंच्या घरी पार्टी आहे, तर त्यांचा बड्डे सेलिब्रेशन केला आम्ही, म्हणून त्यांनी अशी छान अशी व्हेज बिर्याणीची आम्हाला पार्टी दिलेली आहे. त्यासोबत सॅलड आहे, जिलेबी पण होती आणि छान अशी व्हेज बिर्याणी त्यांनी घरीच बनवलेली, पण खूप छान झाली होती, खूप टेस्टी होती. तर आम्ही सगळ्यांनी जेवण छान असं एन्जॉय केलेलं आहे. तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये शॉर्ट्समध्ये तुम्हाला दाखवलं असेल की स्वामी चरित्र सारामृतचं मी गेल्या वर्षी लास्ट टाईमला पारायण केलं होतं आणि अशक्य ही शक्य स्वामी असं त्याच्यावर हे केलेलं होतं, गाणं लावलेलं. तर ते खरंच स्वामींनी करून दाखवलेलं आहे. आणि आत्ताचं माझं देवघर खूप छान आहे. तर हे सगळं स्वामीमुळे शक्य झालेलं आहे. आणि पार्टी करून आल्यानंतर माझं एक पार्सल होतं. आमचे पाहुणे बऱ्याच दिवसांनी आमच्या वास्तुशांतीला आले नव्हते, तर त्यांनी छान असं गिफ्ट आणलं होतं. तर ते मी गिफ्ट ओपनिंग केलेलं आहे. तर मला वाटलं की हा डिनर सेट वगैरे असेल, पण ठीक आहे, हे मला पाहिजे होतं तेच आहे. कपचा सेट वगैरे छान असा आवडलेला आहे मला. तर पार्टीहून आल्यानंतर हे पार्सल ओपनिंग केलं आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये भाकरी, वांग्याची भाजी, मुळ्याची भाजी आणि भात असं काहीसं जेवण स्वामीला नैवेद्य दाखवलेला आहे. आणि इथले हा जो फोटो आहे तो आम्हाला स्वामी केंद्रातनं दिलेला आहे, दिंडोरी प्रणित याच्या. आणि इकडे देवघरला जिथे स्वामींची मूर्ती आहे तिथे पण आम्ही नैवेद्य दाखवतो, म्हणजे दोन्हीकडेही नैवेद्य दाखवतो. तर यामागचं आपल्या भावना, प्रेम, श्रद्धा या सगळ्या गोष्टी असतात. तर बऱ्याच जणांना वाटतं की हे रोज रोज काय असं नैवेद्य वगैरे दाखवतात, तर खरंच स्वामींची ज्यांना प्रचिती येते त्यांनाच म्हणजे ह्या गोष्टी समजत असतात. तर असो, मग छान अशी थंडी कडाक्याची आहे, तर आम्ही घरीच हुरडा पार्टी केलेली आहे. तर रोज आम्ही शेकोटी लावतो आणि त्यातच आज हुरडा पार्टी केलेली आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तो.